आज आपण पाहणार आहोत डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची, एकदम परफेक्ट स्टेप बाय स्टेप खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग होणार आहे. पेपर न वापरताही आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. आणि आज आपला क्लासचा आहे 8वा दिवस. 8व्या दिवशी आपण एकदम परफेक्ट सगळ्याला समजेल, नवीन असेल त्यांनासुद्धा समजेल इतकी सोपी पद्धत आपण आज पाहणार आहोत. तर आपण हे अस्तरचं खाली बरोबर करून घेणार आहोत, कारण कधी कधी अस्तर कमी जास्त असतं, त्यासाठी आपण एकदम परफेक्ट असे एका लाईनीत आपण ही रेष ओढून घ्यायची आहे. आता पहा, उंची कशी घ्यायची, जे आपण शोल्डर जोडतो तिथपासून तर आपण जो टक्स असतो तिथपर्यंत पकडायचं आणि आलेल्या उंचीमध्ये तुम्हाला 1 इंच जास्त, म्हणजे उंची आपली 14 आहे तर 15 ठेवायची आहे. आणि कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी हाच नियम राहणार आहे. तर आपण असं उंचीचं माप घेतलेलं आहे परफेक्ट. आता आपण काय करायचं, एक साईड ब्लाऊजचं हुक काढायचं, एक साईड मोजायचं. आता बऱ्याच जणाला म्हणजे एक्स्ट्रा किती घ्यावं हे समजत नाही, तर एकदम परफेक्ट असं हे आपण हे माप म्हणजे जी मार्जिन आहे त्याच्यासहित आपण पकडायचं. खूप सोप्या पद्धतीने आणि सगळ्याला समजेल असेच ही एकदम सोपी ही पद्धत आहे. तर आपण पूर्ण माप घेतलेलं आहे 11 इंच. आता आपण फिटिंगचं माप टाकायचं. तर हे पहा, फिटिंग आहे 10वर, तर आपण ही 10वर परत एकदा एक खूण करायची, म्हणजे आपली ही 10वरची परफेक्ट फिटिंग येणार आहे. आणि एक ते 1.25 इंच आपण हे एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेली आहे. आता पाहू शकता आपण मोंढ्याचं माप कसं घ्यायचं, एकदम असं व्यवस्थित असं गोल आकार करून घ्यायचं, गळ्याचा सुद्धा आणि बाहीचा सुद्धा, म्हणजे मोंढ्याचं माप हे परफेक्ट काढता येतं आपण. आणि काय करायचं आता बघा, मोंढा कुठून आहे तिथून आपण ही रेष वडायची आणि जिथून रेष वडली तिथल्या ज्या अंकापासून वडली तो आपलं माप झालं. तर 5.5 इंच आपला मोंढा आहे. आता गळ्याचं सुद्धा आपण तसंच करायचं, गळा गोल करून घ्यायचा आणि माप मोजायचं. तर गळा आपला 6.5 आहे. आता शोल्डर म्हणजे गळा आपण 2.25, कोणत्याही ब्लाऊजचा गळा जर मोठा गळा असेल ब्लाऊजचा तर 2.25 ठेवतो, कारण उतरत नाही ब्लाऊज, शोल्डर उतरतं, त्यासाठी आपण 2.25च ठेवतो, म्हणजे शोल्डर वगैरे उतरत नाही. आणि जे आपण म्हणजे शोल्डर घेतो त्या शोल्डरमध्ये आपल्याला आलेल्या शोल्डरमध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचा, म्हणजेच 2 इंच आहे तर 3 इंच ठेवायचं आणि 5.5 आपला हा मोंढा आहे. एकदम परफेक्ट. तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊजचं असंच करू शकता आणि कधीच ब्लाऊज तुमचं चुकणार नाही, अजिबात कमी जास्त होणार नाही, मार्जिन कमी कधी पडणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कटिंग करत चला, खूप सोप्या पद्धतीने, खूप म्हणजे सगळ्याला समजेल अशीच ही पद्धत आहे. तर म्हणजे तुम्हाला माप किती म्हणजे वाढून किती ठेवा वगैरे याचं तुम्हाला टेन्शनच येणार नाही या पद्धतीने. आता आपण मोंढा मोजायचा, त्याचा अर्ध करायचं आणि तिथून सुरुवात करायची. आता इथं आपण खूण करून घेतली आणि जेवढं इकडं आलंय तेवढंच आपण इकडं घ्यायचं आणि 1.25 इंच आपल्याला म्हणजे मागचा खड्ड्याचा आकार द्यायचा. पाहू शकता याप्रमाणे आपण हे आकार द्यायचा, म्हणजे आपलं हे मागचा मोंढा झाला आणि हा आहे समोरचा मोंढा, समोरचा खड्डा. तर या प्रकारे आपल्याला तुमचं कोणत्याही मापाच्या ब्लाऊजचं याच फॉर्म्युल्याने ब्लाऊज कट करत चला. आता आपण नेहमी क्रॉसपट्टी 2.5 आणि 3 ठेवतो, कारण हे आपण डायरेक्ट कटिंग करतोय. 6.5 आपला गळा आहे, तर मी 2.75 ठेवलेला आहे खालच्या साईडला आणि वरच्या साईडला आहे 2.25. म्हणजे तुमचं शोल्डर कधीच उतरणार नाही, गळा लूज कधी पडणार नाही या प्रकारे तुम्ही जर ठेवलं तर. आता आपण काय करायचं, गळा आपला बरोबर आलाय की नाही ते आपण हे चेक करायचं. म्हणजे समोरचा गळा जो आहे तो असं गोल आकाराने जसं जसं आपण आखले तसं तसं फिरवायचं, त्याप्रमाणे आता पाहू शकता म्हणजे आपलं गळा परफेक्ट झाला समजून घ्यायचं, कारण तिथपर्यंत आपलं माप आलेलं आहे या प्रकारे. आणि समोर तुम्हाला जर आकार मोठा पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं वाढून घेऊ शकता, म्हणजे गळा बांधल्यासारखं होत नाही, एकदम परफेक्ट बसतो आणि आकार पण असा गोल आकार येतो, व्ही आकार येत नाही. तर ही ट्रिक वापरायची आणि ब्लाऊजचा गळा बरोबर करून घ्यायचा. आता आपण कटोरी मोजली, आपली कटोरी आलेली आहे 6 इंच. तर आपण आता ह्याप्रमाणे क्रॉसपट्टीचा आकार दिलेला आहे. क्रॉसपट्टी आपली 2.5 आणि 3 ठेवलेली आहे आपण. 3 इंच वर जायचं आणि आकार व्यवस्थित द्यायचा. आता ते गळ्यापासून 1 इंच वर जायचं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते तुम्हाला पाळायच्या आहेत, म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच कमी जास्त होणार नाही आणि बिघडणार नाही. इतकी सोपी पद्धत आहे. इथं आपलं मागचा समोरचा खड्डा आणि कटोरीचं अंतर हे 2.25 ठेवायचं. तर पाहू शकता आपली ही परफेक्ट असे आपण मागच्या भागाची पण कटिंग झाली आणि समोरच्या भागाची पण कटिंग करून घेतली आपण, म्हणजे मापं टाकून घेतली. आणि याच प्रकारे आपण आता हेच म्हणजे छापून घ्यायचं आपण, म्हणजे आपलं समोरचं सुद्धा होऊन जाते. म्हणजे कमी वेळेमध्ये आपली होणारी ही कटिंग आहे, सगळ्याला समजेल अशीच आहे, कुणालाही समजेल, नवीन शिकत असाल तरीही तुम्हाला समजेल, इतकी सोपी कटिंग आहे. आता आपण हे पॅच करून घ्यायचं, व्यवस्थित असं ठेवायचं आणि याला आपलं या प्रकारे. तर पाहू शकता ते असं उमटतं आणि आता ते उमटलेलं आहे ते आपण आता म्हणजे आखून घ्यायचं व्यवस्थित. म्हणजे जो पेपर टाकतो आपण ते टाकायची गरज पडत नाही, पेपर कटिंग करायची सुद्धा गरज पडत नाही. इतक्या सोप्या पद्धतीने आपली ही कटिंग आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल ही आशा व्यक्त करते. आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, खूप महत्त्वाचे हे व्हिडिओ आहेत, जेणेकरून सगळ्याला समजेल, सगळ्याला म्हणजे ब्लाऊज स्वतःचं ब्लाऊज शिवता येईल, सगळ्याला म्हणजे आनंद घेता येईल, स्वतःचं ब्लाऊज शिवताना काय मजा येते ते बघता येईल. तर असेच ब्लाऊजची कटिंग तुम्ही इतकी सोपी कटिंग पहिल्यांदाच तुम्ही पाहत असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.
खूप खूप छान छान व्हिडिओ आहेत, कारण खूप सोप्या पद्धतीने शिकवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि शिकवण्याची पद्धत जर आवडत असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर काय म्हणजे अवघड जात असेल ते सुद्धा सांगा. तर आपण कटोरीमध्ये वाढून घ्यायचं आहे 1 इंच, म्हणजे 2.5 आहे तर 3.5 घ्यायचं आणि 3 आहे तर 4 घ्यायचं, म्हणजे 1 इंच आपल्याला क्रॉसपट्टी वाढून घ्यायची. म्हणजे मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा पण 1 इंच एक्स्ट्रा कापतो, कारण आपल्याला इथं 3 शिलाई येतात, म्हणजे कटोरीपाशी जॉईंट येतो, कटोरी जोडताना जॉईंट येतो, शोल्डर. तसं मागच्या भागाला तसं नसतं, मागचा भाग शोल्डर आणि पाठीचा भाग असतो, तसं समोरच्या भागाला 3 टिपा येतात, त्याच्यामुळं एक्स्ट्रा ठेवावं लागतं. आता हे बघा, जे आपण आखलेलं आहे या साईडला आखलेलं आहे, पण आपल्याला काय होतं, हे या साईडला आपल्याला कटोरीचा आकार म्हणजे कटोरी टाकता येत नाही, तर त्या साईडला आपल्याला मागच्या साईडला कटोरीचा आकार टाकून घ्यायचा, म्हणजे आपल्याला कटोरी व्यवस्थित. आता मी मागच्या साईडला उमटण्यासाठी हे मारलेलं आहे, तर मस्त उमटलेलं आहे, त्याच आकाराने आपण ही कटोरी ड्रॉ करून घ्यायची, पाहू शकता या प्रकारे. आता आपल्याला एकदम क्रॉसमध्ये जशी आपण पेपरची कटोरी टाकतो तशीच हे पण टाकून द्यायची. सोपी सोपी खूप सोपी पद्धत आहे. आता मी पेपर कट करतच नाही, कारण याच प्रकारे मी कटिंग करते, कारण मला खूप सोपी वाटते आणि अजिबात कमी जास्त होत नाही. पेपर कट करताना थोडंसं वाढतं, उंचीमध्ये वाढतं, छातीमध्ये वाढतं किंवा मार्जिन जास्त होती, तसं यामध्ये काही होत नाही, कारण यामध्ये परफेक्ट आपली कटिंग असते आणि फिटिंगलासुद्धा अजिबात प्रॉब्लेम येत नाही, एकदम परफेक्ट आपली ही फिटिंग होती. आता मी सगळ्याकडून काय केलं आहे, अडीच म्हणजे दीड दीड इंच वाढून घेतले, खाली 1.5 इंच, या साईडला 1.5 इंच आणि त्या साईडला 1.5 इंच, आणि गळ्यापाशी 0.25 इंच शिलाई ठेवलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण जोडून घेतो त्यासाठी आपण पाव पाव इंच शिलाई ठेवलेली आहे. तर या प्रकारे आपल्याला कटिंग आणि तुमचं कोणतंही माप असू द्या त्यामध्ये तुम्हाला 1.5 इंच म्हणजे दोन्ही साईडला दीड दीड इंच वाढवायचा आणि खालच्या साईडला 1.5 इंच. झाली तुमची कटोरीची वाढून घेण्याची पद्धत. खूप सोप्या पद्धतीने खूप परफेक्ट अशी ही पद्धत आहे. तर अशी तुम्ही आता पाहू शकता आपलं 9 इंच करेक्ट आलेलं आहे. तर इतकी ही होती सोपी पद्धत. आता आपल्याला कटोरी आपली काच बटनपट्टी मोठी होऊ नये त्यासाठी काय करायचं, हे असं मोजून घ्यायचं. आता वरच्या साईडला मी 0.25 इंच सोडलं आणि खालच्या साईडला 0.25 इंच सोडलं, तर पाहू शकता. आणि थोडंसं जास्त आहे ते आपण कट करून टाकायचं, म्हणजे आपली जी काच बटनपट्टी आहे ती वाढणार नाही, आलेल्या मापाच्या एवढीच आपली तयार होणार आहे. तर ही पद्धत वापरायची आणि ब्लाऊजची कटोरी वाढून घ्यायची आणि एक्स्ट्रा असेल थोडंसं कट करून टाकायचं, म्हणजे काच बटनपट्टी मापापेक्षा जास्त होत नाही.
तर ह्या होत्या आजच्या ट्रिक्स आणि ही होती खूप सोपी पद्धत कटिंग, म्हणजे कटोरी वाढून घेण्याची पद्धत असेल किंवा मापं टाकण्याची पद्धत असेल, खूप म्हणजे तामझाम न करता आपण एकदम परफेक्ट ही म्हणजे ब्लाऊजची कटिंग करू शकता. इतक्या सोप्या पद्धतीने आपण ही कटिंग केलेली आहे. परत एकदा नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आपण 1.25 इंच सोडलेला आहे आणि 3 इंच आणि राहिलेला आपला टक्स, म्हणजे या प्रकारे खूप सोप्या सोप्या प्रकारे तुम्हाला मी शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही होती आपली कटोरी. आता आपली बाही राहिलेली आहे, बाहीचं माप टाकून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आता अस्तर खूप रुंदीला कमी येतात, तर ते का त्याच्यासाठी आपल्याला बाहीला जॉईंट लागतोच. आता ही फुग्याची बाही आहे, त्याच्यामुळं जो काठ आहे त्या काठाच्या प्रमाणेच मी हा खालचा भाग म्हणजे कट करून घेणार आहे. आता हे समोरचं आहे ते खालीवर आहे, ते आपण व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे की नाही. सोपी पद्धत, खूप सोपी पद्धत आहे. तर पाहू शकता आपल्याला हे फुग्याची बाही करायची, त्याच्यामुळं काठाचा जो आहे म्हणजे काठ जेवढा आहे तेवढंच आपण ही म्हणजे अस्तर कट करून घ्यायचं, त्याचप्रमाणे म्हणजे तेवढ्याच रुंदीचं. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण ही कटिंग केलेली आहे. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि ह्या आपल्याला या प्रकारची फुग्याची बाही करायची आहे, त्याच्यामुळे हे वरचा भाग मी नंतर कट करणार आहे.